Bharatiya Janata Party आणि शिवसेनेची युती झाल्यानंतरचा हा या नाशिक विभागामधला पहिला मेळावा आहे आणि या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील व अन्य सारे नेते मंडळी या ठिकाणी आज उपस्थित आहे. गेले पाच वर्ष Bharatiya Janata Party आणि शिवसेना सरकारमध्ये एकत्र आहे, एकत्र राहून काम करत आहे. परंतु निवडणुकांना अनेक ठिकाणी युती नसल्यामुळे एकमेकांच्या विरोधामध्ये लढले, एकमेकांच्या विरोधामध्ये अनेक ठिकाणी दुसऱ्याबरोबर जाऊन कधी युती केली, कधी शिवसेना भाजपची पण युती झाल्याचे अनेक उदाहरणं पाच वर्षामध्ये आहे. परंतु थोडाफार का होईना जो विस्कळीत झालेला प्रकार होता तो आता युती झाल्यानंतर सुरळीत झाला आणि हा अधिक मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हा मेळावा आहे. ते युती नसताना ज्या काही कुरबुरी असतात, जे काही एकमेकांच्या विरोधात लढलं त्यामुळे निर्माण झालेल्या कटुता असते, ते कटुता दूर करण्यासाठी आज आम्ही बसलेलो आहे. हे जरी सारं असलं तरी सरकारमध्ये आम्ही एकत्र होतो. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सरकारमध्ये एकत्र होते, एकत्र काम करायचे आणि त्यामुळे फार कमी प्रमाणामध्ये खाली कटुता राहिली. सरकारमध्ये नसतं तर कदाचित चित्र वेगळं असतं, पण आता मला वाटते की दोघांनाही या युतीची आवश्यकता होती आहे. त्यामुळे आता कार्यकर्त्यांचंही मनोमिलन हळूहळू होईल. कार्यकर्त्यांनाही या ठिकाणी जमतं की दुसऱ्या कोणाच्या ताब्यामध्ये सरकार दिल्यापेक्षा विकासाभिमुख कामं करणाऱ्याच्या ताब्यामध्ये सरकार असलं पाहिजे आणि त्याला सेना भाजपला यश मिळेल. तर आठ निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला सातत्याने यश संपादन झालं. दोन आमच्या या नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या चार ते सहा जागा नेहमी निवडून आलेल्या आहेत. शिवसेनेची एक जागा त्याच्याबरोबर नेहमी राहिलेली आहे. उत्तर Maharashtra मध्ये Maharashtra मधला सर्वात अधिक ज्याला युतीचा बालेकिल्ला म्हणते असा मतदारसंघ आहे. आणि मला आशा आहे की एक विरोधी पक्षात असताना सुद्धा जनतेने आम्हाला एवढं सहकार्य केलं. यावेळेस आमचं सरकार आहे, अनेक विकास काम आहे, दिल्लीमध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व आहे, त्यामुळे आठच्या आठ जागा या ठिकाणी निवडून येतील असा मला विश्वास आहे.